येस, या.
माझा आत्मा येशूकडे त्यास राहतो. प्रिय वाटतो येशू प्रिय वाटतो, प्रिय वाटतो येशू प्रिय वाटतो. माझा तन मन धन त्यास अर्पितो, माझे तन मन धन त्यास अर्पितो. हर्ष वाटतो, हर्ष वाटतो, हर्ष वाटतो, हर्ष वाटतो, माझा त्यास राहतो.
यावेळेस आपण देवाच्या नावाला धन्यवाद देऊया. ब्रदर निलेश, सिस्टर माधुरी, आज या विवाहासाठी आम्ही विशेष प्रार्थना करणार आहोत. बायबल सांगतं की विवाहाची स्थापना परमेश्वराने एदेन बागेमध्ये केली आणि बायबलमध्ये लिहिलंय, मनुष्य एकटा असावा बरं नाहीये, तर त्याची सहरूप सहचारणी देवाने निर्माण केली. आज विशेष करून आज या विवाहासाठी आम्ही प्रार्थना करणार आहोत. निश्चितच आज हे लेकरं विवाहाच्या बंधनामध्ये बंधले जाणार आहे. आपण शांत राहू यावेळेस, कोणी बोलणार नाही मध्ये यावेळेस. हालेलुया. एक प्रार्थना करूया उभयतांसाठी. आपण धन्यवाद देता परमेश्वराला. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा, तुमचे आम्ही आभार आणि उपकार मानतो माझे राजा. बायबलमध्ये लिहिलंय देव बापा, जसं आदामाला तू बनवलंस आणि बायबलमध्ये सांगितलं, जशी आदामातून एक फासली काढली आणि त्याच्यापासून स्त्री पण निर्माण केलीस आणि ते आदामाजवळ आणलं आणि त्यास म्हटलं, आदाम म्हटलेला माझ्या हाडातलं हाड आणि मांसातलं मांस म्हणावं, त्यास नारी म्हणावं. आणि त्यावेळेस देवाने त्यांची स्थापना केली. बायबलमध्ये लिहिल्याप्रमाणे देवाच्या लोकांना लग्न पवित्र आणि सन्मान्य विधी आहे. कोई बात बात नहीं करेगा बीच में. आणि विवाहाची स्थापना परमेश्वराने एदेन बाईच्या बागेच्यामध्ये केली. निश्चित देवबापा देवाच्या लोकांना काना गावामध्ये स्वतः येशू स्वतः उपस्थित राहून ते लग्न आशीर्वादित केलं. आज आपण विश्वास करूया, या लग्नामध्ये प्रभू येशू विराजमान. प्रार्थना करूया. धन्यवाद परमेश्वर, धन्यवाद. स्वर्गीय पिता परमेश्वर देवा, मी तुमचे आभार मानतो देवापा. ब्रदर निलेश, सिस्टर माधुरी, आज देवा तुझ्या प्रिय लेकरांसाठी आम्ही प्रार्थना करतोय माझे राजा. ते विवाहाच्या बंधनामध्ये बंधले जातात माझे बाप्पा. आज विशेष देवापा त्यांचं लग्न आशीर्वादित करा आणि देवा तुमच्या नावाचा केवळ गौरव होऊ द्या माझे राजा. का देवापा तू बनवली प्रत्येक गोष्ट चांगली आहे, तू बोललास हे चांगलं आहे. खरं देवापा मनुष्य एकटा असावा हे बरं नाहीये, म्हणून देवा तू आदामासाठी हळवा निर्माण केलीस. आज देवापा या पती आणि पत्नीने एकता आणि एक मन होऊन देवा तुझी सेवा करावी, तुझी आराधना करावी, तुझी भक्ती करावी, यासाठी देवा यांचा विवाह तू स्थापन करत आहेस. त्याबद्दल तुझे आभार उपकार मानतो माझे राजा. यावेळी सारा आदर, सारी महिमा, सारा प्रशंसा केवळ मी तुम्हाला देतोय. येशू नावात प्रार्थना करतो का पिता, बोला आमेन. आपण यावेळेस वचन वाचूया, त्यानंतर आपण लग्नाला सुरुवात करणार आहोत. एफिसचा पाचवा अध्याय, काय वचन वाचतो, देवा धन्यवाद देऊया. एफिस पाचवा अध्याय.
इफिसकरांस पुस्तकाचा पाचवा अध्याय आणि काही वचन वाचू आपण बस. ख्रिस्त ख्रिस्ती कुटुंबाचा जीवन क्रम कसा असावा हे देवाने सांगितलेलं आहे. इफिसाचा पाचवा अध्याय, त्याच्या बायबल आहे त्यांना वाचा फास्ट. सापडला?
कितवा अध्याय?
पाचवा अध्याय.
वचन.
वाचून बावीस.
हम्म? इसलिए प्रिय बालको,
हा
बायकांनो, तुम्ही जशा प्रभूच्या अधीन तशा आपापल्या नवऱ्याच्या अधीन असा.
हा लक्ष द्या. हॅलो बायकानो, जसं तुम्ही प्रभूच्या अधीन तसं तसं आपापल्या पतीच्या अधीन असावं. बोला हालेलुया. या ठिकाणी अधीनता आम्हाला शिकवते. आज ब्रदर निलेश, सिस्टर माधुरी यांना माझं एकच सांगण्याचं माझा हेतू आहे. बायबलमधील ह्याप्रमाणे जर तुम्हाला सौख्य पाहिजे असेल, देवाचा आशीर्वाद पाहिजे असेल, देवाची कृपा पाहिजे असेल, देवाकडून आशीर्वाद पाहिजे असेल, तुम्हाला काय करावं लागेल? एकमेकांचा तुम्हाला आदर करण्याची गरज आहे. बोला हालेलुया. आम्ही काय केलं पाहिजे? पत्नीनो, जसं तुम्ही प्रभूच्या अधीन तसं आपापल्या पतीच्या अधीन असावं. हालेलुया. आणि ज्यावेळेस तुम्ही अधीन राहणार आहात, तुम्ही अधीन राहणार देवाच्या लोकांनो, तुमचा विवाह, तुमचं कुटुंब, तुमचं परिवार आशीर्वादित होणार.
थोडं थोडं जावं लागतं. तो कोड बी नाही रावलेला मोठा
ज्यावेळेस तुम्ही अधीन राहणार, प्रत्येक गोष्ट तुम्ही समजून घेणार.
अशा टाक
जेव्हा तुम्ही अधीन राहणार, प्रत्येक गोष्ट तुम्ही देवाच्या इच्छेप्रमाणे चालणार. तुम्ही अधीन राहणार त्यावेळी तुम्ही देवाचा गौरव करणार. तुम्ही अधीन राहणार, तुमची मुलं पण तुमच्या अधीन असणार. बोला हालेलुया. देवाचे लोक ख्रिस्ती जीवन जगायचं कसं आज आम्हाला देव सांगत आहे आणि ख्रिस्ती कुटुंब कसं असावं हे देव आम्हाला सांगत आहे. स्त्रियांनो, जसं तुम्ही प्रभूच्या अधीन तसं आपापल्या पतीच्या अधीन असावं. बायको जर नवरा नसावा, नवरा जर बायको नसावी. एकाने हाल केलं तर दुसऱ्याने कार्य करू नये. एकमेकाचा सन्मान करावा, एकमेकाचा आदर करावा. आणि लक्षात ठेवा, सद्गुणी स्त्री कोणास प्राप्त होते? ध्यान द्या, ध्यान द्या, प्लीज प्लीज.
सांगायची गरज नाही पडली पाहिजे. इशारा केला की समजून घ्यायचं.
सद्गुणी स्त्री कोणास प्राप्त होते? तिचं मोल मोत्याहून अधिक आहे. बोला हालेलुया. सद्गुणाने भरलेली स्त्री पाहिजे देवाच्या लोकांनो. ज्यामध्ये सद्गुण असला पाहिजे. ज्या स्त्रीमध्ये सद्गुण आहे ती काय करते? आपल्या घराची वाडा वाडीवाड करते. बोला हालेलुया. सद्गुण ती काय करते? आपलं घर सांभाळते. सद्गुण ती काय करते? आपल्या लेकरांची काळजी घेते, आपल्या सासूची, आपल्या सासऱ्याची, आपल्या नातेवाईकांची काय करते? काळजी घेते. तिला काय म्हणतात? सद्गुणाने भरलेली.
तर तुमच्यामध्ये सद्गुण असेल देवाच्या लोकांनो, तुमचा परिवार सुखी झाल्याशिवाय राहणार नाहीये, तुमचं कुटुंब आशीर्वाद झाल्याशिवाय राहणार नाहीये. तुमच्यामध्ये देवाने दिलेले प्रत्येक गुण असले पाहिजेत. काय असले पाहिजे बोला? देवाने दिलेले प्रत्येक गुण असले पाहिजे. सद्गुण तुमच्यामध्ये असले पाहिजे, चांगलं गुण. बायबल सांगतं त्या स्त्रीकडे पाहून, त्या सद्गुणी स्त्रीकडे पाहून काय होतं? तिच्या नवऱ्याचं काय होतं? गौरव होतं. बोला येशू मसीह की. बायकोकडे पाहून नवऱ्याचं नाव घेतलं जातं. वा, काय ती बाई आहे, खरंच आत्म्याने भरली, सामर्थ्याने भरली, रोज भांडत बसली, बाई चांगली नाही, परिवार चांगला नाहीये. आणि परिवार सुखी कधीच होऊ शकत नाही देवाच्या लोकांना. जर तुमचा परिवार सुखी व्हायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? एकमेकाचा आदर, एकमेकाचा सन्मान करावा लागेल. त्यामुळे तुमचा परिवार काय होईल? सुखी होईल. वाचा पुढे, वाचा वाचा पुढे.
हम्म. कारण जसा ख्रिस्त मंडळीचे मस्तक आहे, तसा नवरा बायकोचे मस्तक आहे.
कारण जसा ख्रिस्त मंडळीचे मस्तक आहे तसा नवरा. हालेलुया. हे समजलं पाहिजे. आपल्या मस्तकाला मी ऑर्डर नाही दिली पाहिजे, मस्तकाची ऑर्डर आम्ही फॉलो केली पाहिजे. बोला येशू मसीह की. काय ना माझं बोलणं? मस्तकाचा आदर केला पाहिजे, मस्तकाचा सन्मान केला पाहिजे. मस्तकाचं तुम्ही लोकांमध्ये काय केलं पाहिजे? त्याचा रिस्पेक्ट केला पाहिजे. जर तुम्ही आर कार होय असं म्हणणार तर त्याचा कोणी आदर करणार नाही, त्याला खुद ख्रिस्ती परिवार नाही म्हटलं जात. बोला हालेलुया. देवाचे लोकांना, लोकांमध्ये लोकांची इज्जत करा, करा मग चालते तुझं माझं आर कार होय चालतंय सगळं. पण लोकांमध्ये असताना देवाच्या लोकांना आपल्या नवऱ्याचा तुम्ही आदर करा शिकलं पाहिजे. ख्रिस्ती परिवाराचं ते काही गुणधर्म आहेत, ख्रिस्ती ख्रिस्ती परिवाराचे काही जीवनक्रम आहे. वाचा पुढे सर, पडो पडो.
तसेच ख्रिस्त हा
तसंच ख्रिस्त हा शरीराचा तारणार आहे.
शरीराचा तारणारा आहे. जशी मंडळी ख्रिस्ताच्या अधीन आहे, तसे बायकांनी सर्व गोष्टी
जसे मंडळी ख्रिस्ताच्या अधीन आहे तसे बायकांनी सर्व गोष्टी लक्ष ठेवा. सर्व गोष्टीत झालं, एकाच गोष्टीत नाही, सर्व गोष्टीमध्ये बायकोने काय असलं पाहिजे?
आपाप
आपल्या नवऱ्याच्या अधीन असलं पाहिजे. बोला येशू मसीह की.
जय.
हालेलुया. नवऱ्याच्या अधीन स्त्रियाने पण आणि नवऱ्याने पण, बायकांसाठी नाही माणसासाठी पण वचन आहे. तुम्ही एकमेकाच्या जर अधीन राहणार देवाच्या लोकांनो तर मला सांगू द्या, तुमचा परिवार सुखी झाल्याशिवाय राहणार नाहीये. तुम्ही अधीन राहणार आहात देवाच्या लोकांनो तर देवाकडून तुम्हास देवाकडून तुम्हास आशीर्वाद, देवाकडून तुम्हाला शांती, देवाकडून तुम्हाला अनुग्रह, देवाकडून तुम्हाला कृपा आणि देवाकडून प्रत्येक चांगली गोष्टीचं वरदान देव तुम्हाला दिल्याशिवाय राहणार आहे. पण तुमच्यामध्ये एकमेकामध्ये अधीनचा असणं खूप गरजेचं देवाच्या लोकांना. त्यांनाच नाही, आपल्या बसल्या सगळ्यांसाठीच वचन देवाच्या लोकांना. आम्ही काय असलं पाहिजे? एकमेकाच्या अधीन राहून देवाचं काम केलं पाहिजे.
यस.
एकमेकाच्या अधीन राहून आम्ही एकमेकाचा सन्मान केला पाहिजे. Give respect to take respect. Hallelujah. काय माझं बोलणं? तुम्ही आदर करा म्हणजे तुमचा आदर होईल, सन्मान करा म्हणजे तुमचा सन्मान होईल, देवाचं नाव उंच करा म्हणजे तुमचा देव तुमचं नाव उंच करेल.
एक गोष्ट मला सांगायची आहे, कोणी सेवा करू किंवा नाही करू, आता तुम्ही तर तुम्ही उभं त्यांना मला सांग नाही, तुम्ही मरेपर्यंत देवाची सेवा करावी, ही देवाची इच्छा आहे. बोला हालेलुया. जसं यहोशू म्हटला, मी आणि माझं घराणं फक्त माझ्या देवाची सेवा करणार. जीवाभाईवरती तुम्ही देवाची सेवा करा, तुम्हाला कुठंच कमी पडणार नाहीये. देवाची वृद्धी तुमच्यामध्ये विपुल होईल, देवाचे प्रत्येक वरदान तुम्हाला प्राप्त होईल, देवाचा प्रत्येक आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. बायबल सांगतं तुझी स्त्री हालेलुया मेजोबत होती, हालेलुया द्राक्ष वेलीसारखी काय होईल, सफल होईल, द्विगुणित होईल, बहुगुणित होईल. तुझे लेकरं जे तुझ्या गोष्टी प्रमाणे वाढले जातील. बोला येशू मसीह की. ही कधी घडेल? ज्यावेळेस देवाच्या लोकांना तुम्ही एकमेकाच्या अधीन राहणार, ज्यावेळेस तुम्ही एकमेकांचा सन्मान करणार, ज्यावेळेस एकमेकांच्या अधीन राहून तुम्ही देवाचा गौरव करणार, एकमेकांची तुम्ही स्तुती प्रशंसा करणार, एकमेकाचं नावात एक नावात एकमेकांचा आदर करणार, एकमेकांना चांगलं बोलणार, त्यावेळेस देव तुमचा काय करेल, तुमची उन्नती केल्याशिवाय राहणार नाही. बोला हालेलुया. एकमेकांच्या अधीन राहा देवाच्या लोकांना. मला तुम्हाला हे सांगणं आहे, तुमचं वैवाहिक जीवन इथून पुढे सुरू होत आहे. ही सुरुवात आहे देवाच्या लोकांना. आणि निश्चितच या वचनात देव तुम्हाला काय करेल, आशीर्वाद करेल. आणि बायबल सांगतं स्त्रीने आपल्या पतीचा प्रत्येक अधिकार याला मी शिकलं पाहिजे. बोला हालेलुया. बोला येशू मसीह की. स्त्रीने काय केलं पाहिजे? आपा आपल्या पतीचा काय केलं पाहिजे? सन्मान केला पाहिजे. आपापल्या पतीवर काय केलं? प्रेम केलं पाहिजे. कारण ती उभे ते एक देह होतील. बोला येशू मसीह की. ती उभे काय होतील? एक देह होतील. आई बाबा सोडून ते जडून राहतील. आणि निश्चित देवाच्या लोकांना तुम्ही एक आहात, तुम्ही एक तन व्हा, एक मन व्हा, निश्चित देव तुम्हाला आशीर्वाद केल्याशिवाय राहणार नाही. या वचनात देव तुम्हाला आशीर्वादित करू. बोला आमेन. बस उभा राहूया तुमच्या उभं. तुम्हाला विचारलं जाणार त्यावेळेस तुम्ही फक्त उत्तर द्यायचं आहे मला. Praise Lord. यावेळेस आपण त्यांचं प्रेज लॉर्ड कन्यादान यावेळेस करणार आहोत. Praise Lord, praise Lord, hallelujah. Brother समोर येतील. ये ब्रदर या समोर. असं आप अभी आना, अभी आना, इनके साथ आना. तो इनका इनका तो आप ही सब कुछ है, तो प्रभु का धन्यवाद है. पास्टर जी प्लीज इनके हाथ, इनका हाथ पकड़िए आप, इनके हाथ ना दीजिए, तुमचा हात यांच्या हातामध्ये द्या. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा प्रभू येशूच्या सामर्थ्य नामामध्ये आज देव बापा ब्रदर निलेश, सिस्टर माधुरी आज यांचा मी येशूच्या नावात कन्यादान स्वीकार करत आहे येशूच्या द्वारे. बोला आमेन. Praise Lord. आता काही मंगळसूत्र वगैरे आणले असेल, हार आणले असतील तर हार घेऊन असं पाठीमागे दोन मुलीला उभं राहायचं इकडं. घ्या इकडं. त्यांच्याकडून वचन घेतले जातील, त्याचं मागे टाकण्यासाठी प्रार्थना केली जातील. आपण कमी वेळामध्ये करणार आहोत सर्व. या चला एवढं इथून या, या हात घेऊन उभं राहा, यांच्या पाठीमागे उभं राहा.
बस. एक इकडून उभा राहा. इकडे, हा, एक इकडं, एक इकडं उभा. हा, Praise the Lord. हा, आणले का? हा, दागिने आणले का? या या अण्णा या.
या या या.
थांबा. बरे दागिने तरी उद्या हा, आधी आणून ठेवायचं.
हम्म हम्म.
या येताना घेऊन यायचं ते सगळ्या गोष्टी. या या एक प्रार्थना करा, दागिने दागिन्यासाठी प्रार्थना करा. आप हे करो, करो करा करा प्रार्थना घ्या,
तुला तर दाखवायचे.
प्रार्थना करतील.
स्वर्गीय पिता, तेरे नाम को धन्यवाद करता हूँ प्रभु।
यस
इस दोपहर के समय प्रभु हम सब एकत्रित होकर आपके अधीन होकर प्रभु नीलेश और उसके पत्नी के लिए हम प्रार्थना करते हैं प्रभु। प्रभु अभी ये जो समय दोनों को एकत्रित करने के लिए प्रभु आपके हाथों में सौंपते हैं प्रभु। प्रभु आपका भय मानते हुए आपके वचन के अनुसार प्रभु जीवन बिताने के लिए प्रभु आप उन्हें सहायता और मदद करना है प्रभु। खासतौर प्रार्थना करते हैं प्रभु, जो गहना पहनकर प्रभु एकत्रित होने के लिए वो चाहते हैं प्रभु, उसे हम आशीष करते हैं प्रभु। प्रभु ये आदर महिमा सब कुछ आपको देता हूँ। इस प्रार्थना को नासरी यीशु के नाम से मांगता हूँ, आमीन।
आमेन आमेन.
पिता पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या द्वारे बोला आमेन. त्यावेळेस आपण एकमेकांकडून वचने घेणार आहोत. Praise the Lord. एक माईक दे इकडं. आप पकडून. ऐ- ऐसा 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 आप ऐसा नाही नाही अंगठे पण घ्यायचं का? अंगठे अंगठे घ्या. पहिला अंगठे टाका. इथं मग वचन होऊ द्या, नंतर अंगठी टाकू आपण. नाही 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 अंगठे पण टाकूया, मग जोर टाकूया आणि हात पण टाकूया आपण. हं? एक वचन घेऊया वेळेस आपण. माईक पकडा. आणि बोल बोला. मी माधुरी निलेश तुम्हाला माझ्या विवाहाचा धर्म धर्मपती म्हणून मी स्वीकार करते व तुम्हास असं वचन देते, सुखात दुःखात रोगात व आरोग्यात तुमचा सन्मान करून मी तुमच्याशी पत्नी धर्माने वागेन व तुमच्यावर प्रीती करेन.
मी माधुरी निलेश तुम्हाला माझ्या विवाहाचा धर्मपती म्हणून मी स्वीकार करते व तुम्हास असं वचन देते, सुखात दुःखात रोगात व आरोग्यात तुमचा सन्मान करून मी तुमच्याशी पत्नी धर्माने वागेन व तुमच्या प्रीती करेन.
देव जो बाप आपणाला मरणाने विभक्त करत नाही तोपर्यंत मी तुमच्याशी विश्वासयोग्य राहीन.
देव जो बाप आपणाला मरणाने विभक्त करत नाही मी तुमच्याशी विश्वासयोग्य राहीन.
आमेन.
आमेन.
निलेश, माधुरी, तुला असं वचन देतो, मी तुला माझ्या विवाहाची धर्मपत्नी म्हणून या मंडळीसमोर तुझा स्वीकार करतोय.
मी निलेश माधुरी तुला असं वचन देतो, मी तुला माझ्या विवाहाची धर्मपत्नी म्हणून या मंडळीसमोर तुझा स्वीकार करतो.
दुःखात, सुखात, रोगात व आरोग्यात तुझा सन्मान करून तुझ्यावरती प्रीती करीन व तुझ्या संगती विश्वासयोग्य राहीन.
दुःखात, सुखात, रोगात व आरोग्यात तुझा सन्मान करून तुझ्यावरती प्रीती करेन व तुझ्या संगती विश्वासयोग्य राहीन.
इतर सर्व स्त्रिया सोडून मी तुझ्याशी विश्वासयोग्य राहीन.
इतर सर्व स्त्रिया सोडून मी तुझ्याशी विश्वासयोग्य राहीन.
देव जो बाप आपणाला मरणाने विभक्त करत नाही तोपर्यंत मी तुझ्याशी विश्वासयोग्य राहीन.
देव जो बाप आपणाला मरणाने विभक्त करत नाही तोपर्यंत मी तुझ्याशी विश्वासयोग्य राहीन.
आमेन.
आमेन.
ठीक आहे. हा, ठीक आहे. पहिलं अंगठी घाल, अंगठी घाला पहिलं, अंगठी घाला, ठीक बघा, घाला तुम्ही घाला. बाकी फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या. हा, आता तुम्ही घालायच्या हातात घ्या, घाला, पकडा, फोटो घ्या इकडं. ओके. यावेळेस हा हा घ्या. हा, ते नंतर ना, ते नंतर घालू शकता, नंतर. हा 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 पहिले हार घालूया, नंतर मंगळसूत्र घालूया. पहिले हार. हम्म?
हॅलो, स्तुती धन्यवाद करतो राजा. आज तुझ्या नावाने धन्यवाद करतो पवित्र देवा, ही सुंदरशी वेळ दिल्याबद्दल पवित्र देवा. हा सुंदरसा समय तो आमच्या जीवनाला जोडलास. विशेष करून बाप्पा आज निलेश आणि माधुरीसाठी प्रार्थना करतो प्रभूजी. आज प्रभूजी तुझ्या जवळ ते येण्यास मागत आहेत राजा. तुझ्या राज्यामध्ये येऊन पवित्र तुझ्या गौरवामध्ये, तुझ्या स्तुतीमध्ये, तुझ्या सेवेमध्ये उतरण्याची तयारी करीत आहे पवित्र देवा. दया आणि कृपा कर आता तर या क्षणी प्रभूजी त्यांना आशीर्वादित कर बाप्पा. तुझ्या इच्छेनुसार कर प्रभू देवा, आमच्या नव्हे परंतु तुझ्या इच्छेनुसार होते राजा. इथे बसले प्रत्येक मंडळी आम्ही तुझ्या ताब्यात, तुझ्या दासाला, तुझ्या सेवकांना आम्ही तुझ्या स्वाधीन करून प्रार्थना येशूच्या नावात केली म्हणून तूच ऐकते त्या. आमेन.
ठीक आहे, फोटो घ्या. त्यानंतर शेवटची प्रार्थना होणार आहे. तर तीन वेळेस आमेन म्हटलं जाईल आणि पहिल्या आमेनला वधू वराच्या गळ्यामध्ये हार घालेल, आणि दुसऱ्या आमेनला वधू घालतील आणि तिसऱ्या आमेनला तुमच्या हातामध्ये आहे ते आपण टाकणार आहोत. बरोबर? येस. सुरुवात आणि शेवट आपली प्रार्थना होते. यावेळेस आपण हात द्या, हात द्या, हात हात द्या, हात द्या.
यावेळेस आपण डोळे बंद करू. यावेळेस आपण आपण प्रभूशी बोलून प्रार्थना करू. यावेळेस आपण हे आमच्या स्वर्गातील बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
तुझे नाव तुझे राज्य जसे तसे पृथ्वीवर. आमची रोजची भाकर आम्हाला दे.
तसेच आणि आम्हास तर आम्हास, कारण की हे सर्व काळ आमेन.
आमचं रोज तुझीच आहे. आमेन.
आमेन. तयार आहेत सगळेजण? आमेन.
हालेलुया.
हालेलुया.
वधूवर राख सुखी प्रभु तारी, राख सुखी प्रभु तारी, वधूवर राख सुखी प्रभु तारी, वधूवर राख सुखी प्रभु तारी, राख सुखी प्रभु तारी, वधूवर राख सुखी प्रभु तारी.
देव जो बाप, देव जो पुत्र आपला मुखप्रकाश तुम्हावरती पाडो व आपले राज्य मार्ग तुम्हाला विदित करो. तुमचे पुत्र व कन्या बहुगुणित आणि आशीर्वादित हो येशूच्या द्वारे. आमेन. पुढे पुढे
गोड करुनिया शेवट यांचा, गोड करुनिया शेवट यांचा, निशिदिनी हो सहकारी, निशिदिनी हो सहकारी, वधूवर राख सुखी प्रभु तारी, वधूवर राख सुखी प्रभु तारी, राख सुखी प्रभु तारी, वधूवर राख सुखी प्रभु तारी.
पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या द्वारे देवाने जोडले ते मनुष्याने कधीच सोडू नये. देव बापा, तुझं स्वर्गीय सामर्थ्य, तुझं स्वर्गीय अभिषेक, तुझं स्वर्गीय अनुग्रह पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या द्वारे राहो. आमेन. यावेळेस लग्नविधी संपन्न झालेला आहे. God bless you. देव तुम्हाला आशीर्वादित करो. आमच्याकडून तुम्हाला दोघांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Praise Lord. God bless you.